भाकरी आणि भाजी कशी लागते?
छान.
छान छान.
संपलं ना ऑफिस?
संपला ऑफिस आमचं.
तू कधी गेली ऑफिसला गं बाई?
बोला.
तुझं पण ऑफिस संपलं.
हा, मी जस्ट बुकवर ऑफिस करत राहणार. राईस आणि चिकन नगेट्स आणि बर्गर.
गरमागरम पालक थालीपीठ चालू आहेत आज
Yummy.
शर्वरीच्या आवडीचे, कुरकुरीत एकदम.
Burger. Good morning.
चाललात तुम्ही?
शुभरात्री.
शुभ रात्री नाही, सुप्रभात.
सुप्रभात. अंधार झाल्यानंतर शुभरात्री.
<laughs> अंधार सकाळी पण असतो लवकर लवकर उठल्यावरती.
अजून 2 तास जायला शाळेला.
2 तास ते 2 मिनिट. चला, रेडी झालेले आहे स्कूलसाठी, आता निघालेले आहेत, हो की नाही?
हा, आणि माझ्याकडे माझ्या हातमध्ये खेळायला नाही आहे ना, तू बॅगेत असेल कुठं लपलेले लपछुपी खेळत लपत.
चला. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. मुली स्कूलला गेलेल्या आहेत आणि आहोंचं आज वर्क फ्रॉम होम असल्यामुळे ते घरातून काम सुरू केलं आहे. सकाळीची सुरुवात आज मस्त अशा गरमागरम ओट्सच्या चिल्यापासून करते. गरमागरम ओट्सचा चिला बनवून घेतलेला आहे. मी आधीही मिनी ब्लॉग बनवलेला आहे. खूप झटपट असं ओट्सचा चिला करता येतो, आवडतात ते सगळे व्हेजिटेबल्स घालायचे, ते सगळे व्हेजिटेबल्स मी घालून बनवलेला आहे. हेल्दी आहे आणि जास्त याला तेल वगैरे पण लागत नाही. तो नॉनस्टिकमध्ये एकदम इझिली पलटी मारतो, त्यामुळे मस्त असं ब्रेकफास्ट घेतलेला आहे. आणि हाफ डे आहे, मुली 12:30पर्यंत घरी येतात, त्यामुळे पटापट आता हे खाऊन घेते आणि त्यानंतर ना मग स्वयंपाकाची तयारी करते. आज मस्त पालकाचा गरगट्टा बनवणार आहे, त्याचबरोबर ज्वारीची भाकरी. तर चला आता मी पटापट ब्रेकफास्ट करते आणि त्यानंतर ना तुम्हाला भेटते. शाळेतून येऊन आता भूक लागलेली आहे, तर जेवण चालले, हो की नाही शिमू? भाकरी आणि भाजी कशी लागते?
छान.
छान छान.
मी खूपच रडत होती.
<laughs> रडकीच आहे तो, सारखं रडत राहते, हो की नाही?
हा.
दुपारचं आमचं जेवण आटोपलं सगळ्यांचं. आता 1:30 वाजलेले आहेत, तर आता जाऊन मुलींकडून थोडंफार अभ्यास करून घ्यायचा. स्वतःहून तर काही करत नाहीत त्या, तर हे अल्फाबेट वगैरे सगळं गिरून घ्यायचं श्रीमेकडून. शर्वरीला एखादं बुक दिलं की ती आता रीड करत बसेल, तर त्यांच्याकडून करून घ्यावं लागतं, तेव्हा जाऊन त्या करतात.
<laughs> किती सारे घेऊन आली आहे बुक्स.
ही हे सगळं शिवूच आहे. माझं हे माझं सगळं शिवूच आहे.
तुझ्यासाठी पण आणले.
हे माझ्यासाठी आहे.
येस. चला बसा, करा बंद टीव्ही. कर बाळा बंद. केला.
ये बुकी.
गिरवायला बसवले आता जाऊन. गिरवा गिरवी चालू आहे. तर आता रात्री जेवणामध्ये थालपीठ बनवते. शर्वरीला थालपीठ खायचं आहे.
मला पण थालीपीठ खायचं.
हो, श्रीमेला पण खायचं. येस. तर मस्त कांदा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण ठेचून घेतलेला आहे, ते घालणार आहे आणि चटपटीत ओवा वगैरे घालून करायचं थालीपीठ.
आई, yummy. Can I mix it, Mama?
मिक्सीत नको.
Do I have mix it, Mama? No.
मग कामाला गेली. अरे बापरे. शर्वरीला आमच्या काय काय पदार्थ आवडतात ते तिच्या आवडीनुसार करून द्यायचं. तर ती म्हटले की आई थालीपीठ खाते. सकाळी शाळेला जातात ना, मग तेव्हा होत नाही थालीपीठ करून त्यांना द्यायला.
पण उद्या पॅनकेक खायचा.
आणि मग सुट्टीच्या दिवशी पण काही ना काही चालूच राहतं.
I mean pasta. उद्या मी पास्ता खाणार आणि उद्या शाळेला लंचसाठी पास्ता घेऊन जाणार.
ओके, उद्या लंचमध्ये पास्ता घेऊन जायचा का?
मी पण पास्ता खाणार आहे. मी पण पास्ता खाणार आहे.
येस, दोघींना पण देणार ना? सेम देते ना लंच बॉक्स, मग दोघींनाही सेम देणार.
वेगळं देते.
हा, ती खात नाही आहे ना, मग ते समटाईम्स.
ती सारखं Nutella, Nutella, Nutella. She only wants Nutella. She the Nutella queen in the world. करणार होती.
गरमागरम पालक थालीपीठ चालू आहेत आज
आणि बर्गर. Yummy.
शर्वरीच्या आवडीचे, कुरकुरीत एकदम, हो की नाही?
बर्गर आणि फ्राईज आणि Chicken.
Yes. With yogurt.
With yogurt. या थालीपीठ योगर्ट बरंच छान लागतं.
पप्पी.
Ha. I don't know how she likes without yogurt thalipeeth.
तिला नाही आवडत तर काय करणार आपण?
ते छोटे डबे मला आवडते. स्ट्रॉबेरी योगर्ट दिलं मोठे डब्यातलं ते बोलते नको मला. हे छोट्या डब्यातले स्ट्रॉबेरी सेमच असतं.
<laughs> त्या डब्यांची कमाल आहे ती, बाकी काही नाही.
होय.
छोटे छोटे.
जस्ट साखर टाकली असते.
बोला.
डॅडीचं ऑफिस संपलं का?
होय.
बोला बोला.
संपलं ना ऑफिस.
संपला ऑफिस आमचा.
तू कधी गेली ऑफिसला गं बाई?
बोला.
तुझं पण ऑफिस संपलं.
हा, मी जस्ट त्या बुकवर ऑफिस केलं. Blah blah blah.
<laughs> तुला आवडतं ना? तुला खोटं खोटं ऑफिस करायला आवडतं ना?
Blah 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 गा गा गा.
<laughs> माझ्या तोंडावर कीबोर्ड चालवते.
गरमागरम पालक थालीपीठ झालेलं आहे तयार. पहिलं थालीपीठ शर्वरीच्या ताटात. शरू बेटा हे घे,
Yummy.
त्याच्यात दही घे आणि तुला पण देते आहे, लगेच दुसरं देते आहे बघ.
हे थालीपीठ मग का घेतलं?
This is for Shrimai. जेवण आटोपलं आमचं आत्ता आणि मी आता वरती आली ॲटिकमध्ये. इथे कपडे ड्रायरला लावण्यासाठी. सकाळी कपडे धुवायला लावले होते, आता ड्रायरला लावते म्हणजे झोपेपर्यंत कपडे सुकून निघतात. आणि आज जे थालीपीठ बनवलं होतं पालक आणि म्हणजे पालकाचं थालीपीठ इतकं छान टेस्टी झालं होतं, तर तुम्ही पण नक्की त्याप्रमाणे करा, खूप छान लागतात, टेस्टी लागतात. त्याचबरोबर आज मी कुळथाचं पिठलं पण केलेलं आणि हे रेसिपी आपल्या सबस्क्रायबरनी मला शेअर केली होती की Pallavi अशा प्रकारे त्यांनी संपूर्ण कमेंटमध्ये रेसिपी मला लिहून पाठवली होती आणि त्याप्रमाणे मी ते केलं, इतकं छान टेस्टी झालं होतं. तर आता आम्ही सकाळी भाकरी केली होती, त्यातल्या 2.5-3 भाकरी शिल्लक होते, त्यामुळे थोडे थालीपीठ आणि ते कुळथाचं पिठलं आणि भाकरी आत्ता आस्वाद घेतला ह्या साऱ्या जेवणाचा. जे आपले पारंपरिक पदार्थ आहेत आणि ते सीझननुसार खाल्ले जातात, त्यामुळं ना त्याची चवच खूप काही निराळी. एकदम साधंसुधं जेवण पण आहा असं वाटतं की आपण पंचपक्वान्न खाल्लेलं आहे. आपलं मन तृप्त झालं की आपलं पोटही तृप्त होऊन जातं, असं एकदम मन आपलं भरलेलं असलं की. तर चला आता मी मुलींना खाली ब्रश करायला पाठवले आणि झोपायच्या आधी ब्रश करतात त्या, तोपर्यंत म्हटलं की कपडे ड्रायरला लावून घेऊयात. तर कपडे ड्रायरला लावून घेते आणि मग त्यांचं ब्रश चालू झालं झोपते. तिथे बसावं लागतं थोडा वेळ, मग ते झोपी जातात त्यांच्या रूममध्ये. तर 10-15 मिनिट बसून गोष्ट सांगायची किंवा गप्पा बडबड. काय पाहिजे?
टॉवेल.
टॉवेल हीटरवरती टाकलेत खाली, खाली आहे तुझ्या रूममध्ये हीटरवरती टाकलेले.
ओके, तू
मीच द्यायचे. मी आता कपडे लावून येते, जा.
पण तो
पडशील तसं, जा. मी आले 1 मिनिटात, कपडे ह्याला लावून येते. ठीक आहे,
नाही.
बरं आले, जा.
ये खाली.
हा आले. मुलीही झोपी गेलेल्या आहेत आणि सगळी कामं पण आटोपलेली आहेत. आता वाजलेले आहेत 8 वाजत आलेले आहेत. 7:30च्या आसपास त्या झोपी जातात. आणि माझ्या खूप साऱ्या मैत्रिणींना फार म्हणजे कौतुक वाटतं की अरे पोरी 7:30पर्यंत झोपी जातात. पण त्यांना ना लहानपणापासूनच सवय ते एकदम. आमचं डिनरही फार लवकर होतं, म्हणजे की 7च्या आसपास आमचा डिनर होतो आणि डिनर झालं की मग ते ब्रश करून झोपी जातात, कारण दमलेले पण असतात आणि अजून वय पण त्यांचं खूप लहान आहे. तर आम्हाला असं वाटतं की TV पुढे बसून राहण्यापेक्षा, कारण की अभ्यासाला बसवलं तरी आळमढळम करतात, त्यामुळे शाळेतून आल्यावरतीच थोडा वेळ आम्ही त्यांचा अभ्यास घेतो. त्यानंतर ते खेळतात, खूप साऱ्या प्लेडेट्स असतात, शेजारी पण आमचे महाराष्ट्रीयन आलेले आहेत एक घर सोडून, तर त्यांची पण मुलगी येते आणि ह्या पण त्यांच्याकडे जातात खेळायला. त्यामुळे मग इतकं दमतात त्या स्टेअर्सवरती खाली वर करत राहतात. त्यामुळे जास्त वेळ जागं ठेवण्यापेक्षा मग आम्ही त्यांना काय खेळायचं ते खेळा 6पर्यंत, त्यानंतर मग येऊन घरी आलं की किंवा त्यांचं कुठलं स्विमिंग हे ते झाल्यानंतर ना पटकन मग आलं की लगेच 6:30-7 वाजता जेवायला द्यायचं, जेवण रेडी असलं की. आणि मग मस्त ब्रश वगैरे करून त्या झोपी जातात आणि दमलेले असतात तर बेडवरती जाऊस तरच दम शिमे तर 2 मिनटात झोपते. तर आता दीदी पण झोपी गेली, तर सगळी कामंही आटोपली. आता मी म्हटलं व्लॉग पण आता थांबवूयात आणि एडिटिंग करून घेऊयात, म्हणजे व्हिडिओ जातात लवकर लवकर. तुम्ही पण जास्तीत जास्त सपोर्ट करा चॅनलला. अजून पाहिजे इतकं तसं मोठं झालेलं नाही आहे आपलं यूट्यूब चॅनल. प्रयत्न तर करत आहे, परंतु त्याला अजूनही काही यश आलेलं नाही आहे. परंतु आशा सोडलेली नाही आहे. बाकीच्या कामांसोबत हा छंद जो जोपासलेला आहे तो असंच पुढे ठेवण्याचा प्रयत्न करेल. तर बघूया किती दिवस अजून लागत आहेत ते. प्रयत्न करता परमेश्वर म्हणतात ना त्याप्रमाणे. तर याच नोटवरती आजचा मी पण हा ब्लॉग थांबवते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील व्हिडिओ टाकल्या टाकल्या. बाय बाय, शुभरात्री.